चला हो पटापटा जरा कवर पडतं ना, माझ्याकडे बघू नका. हे घ्या भाऊ.
आलाच आहे. अहो, इथं पडून तरी जायचं राव, लय तू दमलो उन्हात आधीच.
अहो बसा की. हा खाओ करा.
तू बस वाटा ना काय मग.
तू नेमकं झोपला होता का ऐकत होता गप्पा?
अरे झोपलो होतो रे बाबा.
नाही ना, चोरून गप्पा नाही ऐकत यायचे कोणाचे.
हा. नाही नाही, अरे दमलोय मरणाचा उन्हात. दोन तीन दिवस झाले बसायला टाइम नाही, लय दमलोय. झोपलो होतो बघ.
चला खा. ए पोरं आले होते समर्थन ते.
केरी घ्या ना.
आले तर
हम्म बोलू का?
हो अहो ताट पण करून आणा त्यांना.
बोलव ना त्यांना.
काय करू? दोघं दोघं खा.
अहो असं कुठं सगळ्यांसोबत.
बरं खाऊ दोघं दोघं त्यांना बोलवतो एकदा.
हा तुम्ही हा त्यांना तुम त्यांच्यात तुम्ही बसा असं.
हा तुझ्यात
ओ काही काय
एकटे एकटे खातात.
एकटे एकटे काय तुला ताट आणायलाच घरात गेलो होतो माहितीये का,
मला बघितलं.
पण आणलंय ना.
हा
मग तू नाही आला न ताट आणून ठेवायचं का?
मग
अक्षय के नावाने जे हो.
मग
चल
बसा ना भाऊजी,
चल बस.
अरे टिल्लो बाजू
तिकडे कुठं चालला? याला शेरडत दे रे खायला, याला शेरडत दे खायला.
वाटलं इथं बसतो तू, वाटलं तू इथं बसतो.
बसा की इथं.
मग बस आता इथं काय. अरे कसं आहे माहितीये का, समोर समोर असले दोन घास जास्त जाते.
हा
अगं बाई
असं का?
हम्म
लय रोमॅन्टिक व्हायला लागला.
लईच प्रेम होत चाललंय असं मला की.
तुला घे खाऊन.
हे का धरला?
अरे ह्यो माझ्यापाशीच पडलेला आहे, आम्हाला दोघाला सोबत थांबूनच आहे ना, कधी माझ्यापाशीच आहे.
मी पकडतो. हा होय, खरं तरी बोल.
नाही मीच बोलून घेतला होता, नंतर आला.
तुला गाडी नव्हती सकाळी देवदर्शनाला न्यायला, गाडी आणून द्यायला आलतो रे.
देवाला गेलो ना,
मला फोन सुद्धा नाही.
तू बाहेर गेलेला होता कुठेतरी.
तुला या जाण का चाललाय त्यांनी सकाळपासून काही
अरे ताट तुमचं ना,
अरे बाबा
सकाळपासून काही खाऊ घातला नाही त्याला.
सकाळी आलेलो इथं खायला काही नव्हतं, सकाळ धरून एकटं.
अरे उपाशीच गेलो तो. हे दोघं करू चालला लागले होते माझ्यावर.
ते जाऊन द्या थोडं.
हम्म
लग्न झालेलं कोण नाही सांगितलं?
तू मामाच्याकडे नव्हता गेला, मामाच्या पोरी बघायला, मामाच्या पोरी बघायला.
फोन तर करायचा, फोन तर करायचा.
अरे फोन करायला टाइम तर पाहिजे ना.
हम्म
कशी हालत होती रे माहिती, कशी हालत होती?
इकडं आम्हालाच माहितीये कसं काय झालंय.
बरोबर.
आलो नसतो मग मी.
आला ना आता.
का तू एक तासात दोनशे किलोमीटर आला असता का?
कोण सांगितलं तुला लग्न झालेलं? तू कोण सांगितलं लग्न झालेलं?
एक तासात दोनशे किलोमीटर आला असता तू?
तू कोण सांगितलं लग्न झालेलं?
उडता उडता आले कानावर.
उडत उडत आला का?
हा
अहो सांगायची गोष्ट आहे का, कळणारच ना लग्न झालंय. एवढं देवदर्शन द्यायला गेलो आता कळणारच ना.
हा
मग
काय हो मला आंबट यार.
रात्री काय
मग काय गोड आहे का?
हा पक्का झुरत, दुसरं काही बघतच नाही सध्या, दुसरं काही बघतच नाही.
हम्म
येऊ द्या,
कावळे ओरडत असते ना.
लय दमलो आम्ही, लय फिरलो.
हम्म
एक तर दोन दिवस लय राड्यात चालले तर.
हा ना.
ए अक्षय, तो समर्थ माहितीये का तुला?
कोण?
आपलं माणसाच्या वडिलांना धरून ठेवलं होतं, हऱ्यान सांगितलं नाही का तुला? त्याला बळच सोडून आणलंय त्या दिवशी संध्याकाळी जाऊन.
हा जी दिसत नाही रे.
ते फरार आहे माणसाचे वडील, त्याला मारते मारते म्हणून तो फरार झालेला आहे, तो दिसतच नाही.
अरे त्याने काय ग,
त्याला आणलं होतं गपचूप सोडून आणलंय, तो पळून गेला आता कुठेतरी.
बरं म्हणजे ते बाहेर आहेत ते.
एकाने करायचं एकाने भोगायचं.
कोणी करायचं कोणी बघायचं तुझी विचार.
तुम्ही केलं तर
हा ना. आता होत असते थोडंफार त्याच्यात काही एवढं.
त्याचं म्हणणं असं आलं, लग्न केलं एकाने पळून लावून द्यायला एकच धरला एक, सगळे वेगवेगळे झाले तिथं.
हा ना. फुल सपोर्ट यांचा होता.
तशा कामाला पुढे असते ती.
हम्म उलटे कुद्दे करायला
हम्म.
आमचाच का होत आहे काय माहित आता.
होईल होईल, एक ना एक दिवस नक्की होईल.
नाहीतर भगवे कपडे शिवून देऊ याला,
काय
मीच देतो मीच
भगवे
बजरंग दल,
देतो पण
कपडे.
बजरंग दल.
बजरंग दल नाही गेलो कोणता तरी गड बघा देव सोडून.
थोडा टाइम लागल पण सगळ्या गोष्टीला, पण जी नशिबात असते ना तुमच्या ती नक्कीच आहे.
हम्म हा
हा कमीत कमी काळी तरी पाहिजे.
नको एवढे काय नको.
हा मग तुम्ही म्हणायचं काय मी काय आहे का?
नाही नाही
नाही रे, माझी
आ, अगं बाई.
चोवीस कॅरेट सोनं आहे. नाही मला नाही खायची ते, लय आंबट आहे ते.
आंबटे.
झालं का?
हो झालंय माझं आता.
झालं म्हणायचं का? याच्यातलं टाक अजून
हम्म.
अरे तुझ्या ताटातलं कसं का माझ्या ताटातलं पण
ओ नको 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 नको,
म्हणजे मग तो आहे.
जर एवढं का?
अहो खरंच नको, खरंच ऐकत जा.
अरे माझं झालंय, झालंय बरं, माझं पण झालंय.
हा
ए अक्षरे पांदी.
ओय ओय हात धर रे मानसी त्याचे,
ए झाले लय भूक नाही मला. नाही नाही हात नाही
ओ नाही,
हात धर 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 धर
हात नाही
थोडं थोडं घ्या,
धर
हात नाही नाही.
दाखव.
धर धर.
हा
हा
अरे
हम्म एवढं खा.
वहिनीचा मान मोडायचा आहे का?
बर पांदी.
आता तू याच्यातलं
अरे यार. अरे माझं झालंय राव.
काही नाही होत खायचं.
अशी बायको समोर असले दुसरी जेवणाकडे कुठे लक्ष जाणार रे.
हा का
त्याने पाणी संपवलं, मी घरातून पाणी आणतो.
आज
नशीब आहे माझं, मला असं नवरा भेटला. मला काय काम सांगत नाही, स्वतः पळतात पाणी बिणी आणायला.
हम्म बरोबर बरोबर.
हम्म बाकी काय मग भाऊजी, तुमचं कसं चालू आहे? निवांत ना?
मजात
कुठे गेला होता तुम्ही?
मामाच्या इकडे गेलतो.
काय पोरगी बघायला का?
नाही नाही.
मामाकडे गेलता बाय?
हम्म
हम्म बर.
सारखे पोरं मामाकडे लय पळत ना
मग मामाची मुलगी हक्काची असते मग.
आहे ना
तर मामाचं लग्नच नाही झालं अजून.
हम्म
मामा सिंगल.
मामा सिंगल आहे अजून.
<laughs> अगं बाई.
आता कसं
आता भाषाचे दिवस आलेत मामाला पोरगी बघून द्यायची.
<laughs>
होय अक्षय?
झालं का तुझं पण?
हो मग.
हं. नाही नाही जेव जेव बाळा.
रे एवढं मोठं आणलं मी माणूस आहे.
आहे ना.
हम्म त्याला घ्या अजून दुसरं.
नाही रे बाबा,
<laughs> नाही
अहो तुम्ही नाही खाल्लं, तुम्ही खा की.
नाही ना, पोट भरलं.
अगं बाई.
हा मला माहिती आहे तो माणूस आहे. लागले असं काय
हम्म.
डोंगरा डोंगरीने गावातल्या घर सोडून दिलं आणि इकडं आला.
गावात कोणी बघितलं मग जा पुढं पळून कुठं तरी दुसरीकडे. हा?
मग आता झालंय काय घ्यायचं,
भात कसा झालाय भाऊजी?
चांगला आलाय.
चांगला झाला ना?
हो.
खरं खरं बोलायचं.
खरंच ना, तुला नाही वाटत होय ना?
अगं बाई, तुम्ही तर खाल्ला ना.
आज संध्याकाळी स्वयंपाकच नका करू, उपाशी झोपायला.
तेच तर उपाशीच ठेवणार हो, काहीच खाल्लं नाही बर का.
हा.
जोडी घेऊन पळायचं आपलं.
<laughs>
<laughs> बायको काय गेली?
नाही एवढं आज तुला भाकरच नाही.
मग बायकोला नाव उठवतो तो.
नाही, सोन्यासारखी बायको आहे रे. देत नव्हतं कोणी, ती वेगळी गोष्ट
कुठं काय जोक मारतील कळतच नाही बाई.
आहे ना.
हो. अहो कैरी घ्या की.
आई
आंबट आहे. नाही खातोय ना.
खातोय
घ्या घ्या, आई भरपूर आहे. <laughs>
काय होते?
लयच काय होतं का चालू रे असं का धरून.
हम्म जाऊ दे आता, सकाळी एकदा बोलणं झालं, डबल डबल नसते बोलत.
हा, नाही तर वहिनी काठी काढी.
हा
मग काय तर काढावंच लागेल मग मला.
काठी नाही घराबाहेर काढीन.
मग इकडे येणं बंद होईल.
<laughs>
तुझं जाऊ दे, मला घरात नाही घ्यायची.
<laughs>
तुम्हाला घेऊन कसं नाही चालणार, तुम्हाला तर घ्यावंच लागेल.
हा, ते पण
भात नाही देत ना वाटतं शिळीला काय.
नको, नाही देत असं वाटतंय मला पण. जाऊ दे तिकडे. बायको, अं, हे सगळं झालंय आता आपलं पोटपाणी झालं.
हो. हम्म.
गुराकडे बघून जरासं.
हो हा म्हणे उचलत नाही.
उचल आले पुढं पुढं करतो आता उचल जाऊ ना.
बरं अक्षय, अय अक्षय, गावाकडे यायचं का?
आणि गाडी कुठे आहे?
जातो मी. हे चालले बरोबर कायला मला नाही बरोबर काय.
पण गाडी कुठे आहे?
आज जाऊ अमोलची घेऊन, संध्याकाळी आणून लावू मग.
त्याला लागेल ना.
होय, आम्हाला लागेल.
हे घ्या.
काय
थोड्या वेळाने आणून लावतो अक्षय. आम्ही दोन गाड्या घेऊन येतो, मग एक मागे घेऊन जाऊ आम्ही.
आम्ही नंबर प्लेटवर टाकणार आहे. बायकोने सांगितलंय गाडी कोणाला द्यायची नाही.
हा
टाक आम्ही ब- नेले का खोडून टाकू.
नाही रे, तुम्ही चालले गुराचं उरकायला, मला मग गुरं नाहीत का काय?
तर माणसं घेते.
हो घेते हो, दम खा.
आम्ही गाव का?
नाही हो घेते.
अरे तुम्ही पाहुणे ते यार.
बस का भाऊजींना कुठे काम सांगत बसावं आता.
आहे ना.
काही दिवसांनी ती बी होणार आहे.
अहो मी एवढे भांडे दे इकडे मी ते हे आतमध्ये कैरीच आतमध्ये न्या, कैरीच चांगले.
हा हा, इथं धुवून काढतो.
हे भाताचं काय करू?
भात राहू दे चला.
बर मी एवढे हे चवून काढते.
बरं अमोल,
भांडे घासायला लावा त्याला.
तेच करते. काहीतरी सील नको का?
बरं जाऊ का आता आम्ही?
आ?
हम्म,
येतो संध्याकाळी परत गाडी आणून लावायला.
चावी दे ना
बरं बरं,
बरोबर, त्यावेळी गाडी
चावी.
चावी गाडीलाच आहे.
चल. अक्षय आता लय उशीर झालाय, मला मग बुरायचं चारा पाणी बघावं लागेल. चल बस.
गाडी गाडी.
चल बाई, आता लवकर भांडे घासून घेते, घरातले सगळे काम आवरते, गुरांना खायला टाकायचे, पटापट करते. परत म्हणायला नको ते कामच करत नाही, नुसतं फिरायला लागतं. घासायचं कुठं ठेवलं? अरे हा इथे. उरकून आता पटापट. अहो गुरांचं बघा बरं तेवढं.
हा हा थांब बघतो.
बरोबर, तेवढं मी हे काम करून घेते, भांडे घासून घेते, तोपर्यंत बघा तेवढं.
अरे गुराचं पण बघू थांब. आणि आधी गोधडे आपण झोपलेले अजून तसेच आहेत, गड्यासकट नाही घातलं कोणी.
मग तुम्ही घाला की घड्या.
बर बर काय घालतो आता, काय केलेली काशी.
काशी
नाही नाही अरे घालतो म्हणलं,
हा
बायकोवर प्रेम आहे ना.
असायलाच पाहिजे.
याच्याकडे बघत जरा. झाले भांडे घाल.
हम्म झाले.
चला आता गुरांना चारा.
हा तुम्ही हो पुढे, मी आलेच घरात घेऊन.
बरे लोक.
हा.